नमस्कार, आता आपण विरार पश्चिमेला उपस्थित आहोत. आपण या परिसरांमध्ये बघू शकता, हा विरार पश्चिमेचा सर्वात सखल परिसर असा मानला जातो, परंतु सकाळपासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे वसई विरारचे सर्वच परिसर हे पाण्याखाली गेलेले आहेत. आता आपण ज्या परिसरामध्ये उपस्थित आहोत त्या परिसराचं नाव चाणक्य चौक आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता, आपण जर इथे पाहिलं तर कशा प्रकारे नागरिकांची मशागत जी आहे ती सुरू आहे. वाहनं जी आहेत ती पाण्यामध्ये पूर्णपणे बुडालेली आहेत, कारण सकाळपासून पहाटेपासून होत असलेल्या मुसळधार पाव पावसाने कुठेतरी आता उसंत घेतलाय, तर पाणी निसरण्यास जे आहे ते वेळ लागत आहे, कारण सगळेच सकल भागांमध्ये जे ते पाणी साचल्यामुळे एक मोठ्या प्रमाणात जे ते नागरिकांना त्रास होतोय. जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर सोसायट्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे, तसंच नागरिकांच्या वाहनांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं आपण पाहू शकतो. सकल भागांमध्ये पाणी साचल्यानंतरच जे आहे ते युद्ध पातळीवर प्रशासनाकडून काम होताना दिसून येत नाहीये, कारण ह्या परिसरांमध्ये जे सकल भागांचे परिसर होते त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची मदत प्रशासनाने अद्यापर्यंत पोहोचवल्याची पाहायला मिळत नाहीये. अनेक सोसायट्यांच्या घरांमध्ये पाणी शिरलंय आणि पाण्याची पातळी दुपारनंतर जी आहे ती सतत वाढत गेलेली आहे आणि जवळपास कमरे इतकं पाणी हे प्रत्येक सोसायटीच्या घरामध्ये घुसलेलं आहे आणि त्याच्यामुळे नागरिकांचे जे आहेत ते जेवणाचे देखील हाल झालेले आहेत. या संपूर्ण प्रकरणामध्ये जे आहे ते आत्तापर्यंत अनेक नागरिकांच्या सामानाचं देखील नुकसान झालं आहे, कारण सकाळी पहाटेपासून चार वाजल्यापासून जे आहे ते घरांमध्ये पाणी शिरायला सुरुवात झाली होती आणि चार वाजल्यापासून जे पावसाने मुसळधार सुरुवात जी केली होती ते आता सहा वाजता कुठेतरी उसंत या पावसाला मिळालेला आहे. परंतु आपण पाहू शकता जिथवर नजर जाईल तिथवर जे आहे ते पाणीच पाणी आहे. एका बाजूला ह्या ठिकाणी जे आहे ते रस्ते प्रशासनाकडून उंचवण्यात आले होते, त्यामुळेच जे आहे ते पाणी सर्वात आधी लोकांच्या सोसायट्यांमध्ये जायला लागलं, कारण सोसायट्या होत्या ज्या सखल होत्या आणि रस्ते जे होते ते उंच होते, त्यामुळे रस्त्यांच्या उंच उंचाईमुळे जे आहे ते सखल भागांमध्ये सोसायट्यांमध्ये पाणी जाऊ लागलं आणि आता पाण्याचा निचरा होण्यासाठी नागरिकांना जवळपास चोवीस तासांची तरी वाट पाहावी लागणार आहे, कारण आता जवळपास पाऊस थांबून पाऊण तास झाला आहे, परंतु ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं अजूनही पाण्याची पातळी कमी झालेली नाहीये आणि नागरिकांना मशागत करत जे आहे ते आता आपल्या घराच्या सामानासाठी वाट पाहावी लागते, कारण या परिसरामध्ये ज्या प्रकारे आता पाणी साचलेलं आहे त्या प्रकारे कोणतीही इतर वस्तू जसं दूध, ब्रेड या गोष्टींची देखील आता कमतरता जाणवू लागलेली आहे. प्रत्येका व्यक्तीकडून जे ते दूध आणि ब्रेडसारख्या अत्यावश्यक वस्तू जे आहेत ते साठवण्यात येत आहेत आणि आता कुठेतरी पावसाने उसंत घेतल्यानंतर नागरिकांकडून जे आहेत ते प्रयत्न सुरू झालेत आपल्या घरात सामान भरण्याचे, कारण ह्या परिसरामध्ये जेव्हा पाणी साठतं तेव्हा ते कधी उतरेल याची माहिती नागरिकांना नसते आणि कधी कधी ते दोन ते तीन दिवस देखील लागतात आणि तोपर्यंत या ठिकाणी कोणतेही वाहन येत नाही आणि नागरिकांना याचा अतिशय त्रास जाणवतो या संपूर्ण परिसरांमध्ये. जर आपण इथे पाहिलं तर ह्या बाजूला जे आहेत ते गणपतीचे मंडप देखील लागायला सुरुवात झाली होती, या ठिकाणी कामं देखील गणेशोत्सवाची सुरू झाली होती, परंतु ज्या प्रकारे पाण्यामुळे आता जे काही त्रास वाढलेले आहेत त्याच्यामुळे आता नागरिक काय करतात हा एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. आपण नागरिकांकडून जाणून घेऊया नेमकं त्याच्यावर त्यांचं ह्याच्यावर काय म्हणणं आहे, त्यांना कसं वाटतंय, कारण गेल्या काही दिवसांमध्ये गेल्या काही वर्षांमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात म्हणजे ह्या उंचाईपर्यंत पाणी भरण्याची कदाचितच ही पहिली वेळ आहे. गेल्या काही दोन ते तीन वर्षामध्ये इतक्या पाण्या पाण्याने इतकी उंची गाठली नव्हती. शेवटचं दोन हजार एकवीस किंवा बावीसमध्ये इतकं पाणी भरलं होतं असं नागरिकांचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर हे आता दोन हजार पंचवीसमध्ये भरलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी नागरिकांना असं आश्वासन प्रशासनाकडून मिळत होतं की पाणी भरणार नाही, रस्त्यांची उंचाई केलेली आहे, एस टी पी जे प्लांट्स आहेत त्याच्यामध्ये आता सुधारणा केली, त्याच्यामुळे पाणी भरणार नाही. परंतु आत्ता जी परिस्थिती उद्भवली आहे वसई विरारच्या संपूर्ण वसई विरारमध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे आणि पूरस्थितीमध्ये आपण पाहू शकतो नागरिकांच्या घरांमध्ये देखील कमरे इतकं पाणी आलं आणि याच्यामध्ये अनेक नागरिकांच्या वस्तूंचं देखील नुकसान झाले. लाखोंचं नुकसान झाल्यानंतर नागरिक आता हैराण झालेले आहेत आणि प्रशासनाची कोणतीही मदत अद्यापर्यंत इथे पोहोचलेली नाही. काय नाव आहे आपलं, काय सांगाल, आपण इतकं सामान स्टोअर करत आहात, पाण्याची पातळी इतक्या मोठ्या प्रमाणात तरी वाढलेली का?
अ, अ, माझं नाव विशाल आहे. मी आता या चाणक्य उत्कर्ष उत्कर्ष मंडळात अ, या या परिसरात मी गेल्या वीस वर्षापासून राहतो आहे. पण आता बघायला गेलं तर इकडे दरवर्षीची परिस्थिती अशीच आहे. आता कालपासून पाऊस एकदम भरपूर पाऊस पडला, सगळ्यांना माहिती आहे. पण आता हा पाणी कधी उतरेल? आता माझ्या बिल्डिंगमध्ये ग्राउंड फ्लोअरच्या लोकांच्या घरीसुद्धा पाणी गेलं आहे. त्या लोकांना आम्ही जेवढं होईल तेवढं ट्राय करतो त्यांना हेल्प करण्यासाठी. आणि मी पण माझ्या घरामध्ये घेऊन आता उद्यासाठी थोडं राशनचं सामान घेऊन चाललं आहे.
राशनचं दूध वगैरे ते संपलेलं आहे दुकानात,
दूध वगैरे पण काहीच नाही आहे. ब्रेडसाठी मला दुसऱ्या गल्ली जावं लागलं आहे. आणि म्हणजे आता काय काय परिस्थिती होईल माहिती नाही. आता लाईट पण यांनी काढलं आहे, कारण की त्याच्यामुळे सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो म्हणून यांनी सकाळपासून लाईट पण काढली आहे. तर आता
तिथे काय परिस्थिती आहे जिथे तुम्ही गेला होता, तिथे किती पाणी आहे?
तिथे पाणी म्हणजे आता अ, पाणी इथपर्यंत भरलं आहे. आपल्या एरियामध्ये थोडंसं मला कमी वाटलं, पण पाणी उतरायचं नाव घेत नाही.
क्या नाम बताएंगे अपना, क्या सिचुएशन है आपके घर में इस वक्त?
अभी मेरा नाम हेमल शाह है, मैं यहाँ पे रह रहा हूँ, काफ़ी अठारह बीस साल हो गए मुझे यहाँ पे रहता हूँ। और ये जो प्रॉब्लम है जब से आया हूँ तब से ये प्रॉब्लम है ही, इस पर कुछ सोल्यूशन हो ही नहीं रहा है। इतना सारा टैक्सेस वगैरह लेते हैं, बट क्या इधर का कुछ अपग्रेड हो ही नहीं रहा है। जो सिस्टम है वही चल रहा है और पब्लिक को इतना तकलीफ हो रहा है। सुबह चार बजे से मेरे घर में पानी भरा हुआ है और मेरे घर का सारा सामान डूब गया है, टीवी डूब गया, सोफ़ा डूब गया, बहुत सारा नुकसान हो गया। इवन हमारे टाइम आ, पानी आ जाता है और कुछ टाइम ही नहीं मिला हम लोग को इसमें करने को।
क्योंकि टाइम नहीं मिला पानी ऊपर, मतलब
और अभी ये सब लाइट्स का भी इश्यू है, तो अभी मैं कैंडल लेने निकला हूँ। घर का घर के सामान लाइट भी काफ़ी टाइम से गई हुई है, कम से कम बारह घंटे हो गए लाइट को गए हुए।
लाइट्स में कितनी कितने बजे से गई हुई है?
और बिल्डिंग का भी बहुत इशू है, बिल्डिंग के भी जो है सब सेक्रेटरी ये वो जो भी है वो करते कुछ नहीं है, मेंटेनेंस के लेते हैं बट जाता कहाँ पे पता नहीं। हम लोग इतने टाइम से सफ़र कर रहे हैं, आजू बाजू वाले के बिल्डिंग्स के सब ऊपर हो गया है उन लोग का कि पानी से सेफ हो जाए, बट हमारे बिल्डिंग में कोई सुविधा ही नहीं है।
लेकिन अभी आप कहाँ रुके हुए हैं, क्या सिचुएशन है?
अभी मैं यहाँ पे मेरे फ्रेंड्स है, मेरी वाइफ की फ्रेंड है, उनके घर पे रुके हुए हैं। तो अभी थोड़ा क्या कर सकते हैं, हर साल यही प्रॉब्लम है।
अ- अ- अगर खाने के मामले में पूछा जाए तो क्या दूध, ब्रेड ये सब मिल रहा है दुकानों में? क्या सिचुएशन है अभी खाने की?
नहीं नहीं नहीं, खाने के लिए भी बहुत लंबा हमें जाना पड़ता है, इतने पानी में चल के जाना पड़ता है और सब लाना पड़ता है। दूध तो बहुत इम्पॉसिबल है, दूध अभी आया ही नहीं है तो हमें मिलेगा कहाँ से।
बिल्कुल।
और छोटे छोटे बच्चे लोग भी सर्वाइव कर रहे हैं दूध के बगैर। और यहाँ पे कोई हेल्प भी नहीं आ रहा है किसी का, महानगर पालिका या कहीं से भी किसी का हेल्प भी नहीं आ रहा है, कोई देख भी नहीं रहा है।
महानगर पालिका. आप हर साल टैक्स भरते हैं?
हर साल हम लोग टैक्स भरते हैं, प्रॉपर्टी टैक्स, वाटर टैक्स जो है सब भरते हैं, फिर भी कोई सुविधा नहीं है यहाँ पे।
कोई सुविधा नहीं.
तिवारी है और हमारा चांदनी बिल्डिंग में ग्राउंड फ्लोर पे है, दो फ्लैट है। और ये हमको लग रहा है कि दो हज़ार इक्कीस के बाद से इतना हम पानी देख रहे हैं यहाँ, जो विरार में जो इस समय लोगों के लिए एक आपदा कहा जाए कि जो आपदा के तरह से ये यहाँ पे ये हुआ है।
हम्म हम्म हम्म.
ना बिजली का व्यवस्था है और ना ही कोई जल निकासी का व्यवस्था भी पूर्ण रूप से ये सरकार द्वारा किया गया है।
कोई महानगर पालिका का यहाँ पे आदमी नहीं आया है?
अभी तक कोई महानगर पालिका का आदमी नहीं आया और ना ही कोई व्यवस्था के लिए सुचारू रूप से कोई व्यवस्था हो कि जिनसे आम जनमानस को जिसको लाभ मिले। हमारे बगल में ग्राउंड फ्लोर पे हैं, छोटे बच्चे हैं, उनको हम लोग शिफ्ट किए हैं फर्स्ट फ्लोर पे, चूँकि वहाँ पे ना घर में पूरा कहा जाए बेड तक पानी पहुँच गया है, तो उसके लिए हम लोग उनको सहयोग किए हैं, ग्राउंड पर फर्स्ट फ्लोर पर हम लोग शिफ्ट किए हैं। लेकिन इसमें इस तरह के लोग बहुत समस्या पड़ा हुआ है कि जो ग्राउंड फ्लोर के हैं उनके लिए बहुत समस्या है। और इसके लिए जल निकासी के लिए यहाँ पे महानगर पालिका का व्यवस्था करना चाहिए। ठीक है, ये आपदा है, लेकिन इसमें करना चाहिए कि इसके सुचारू रूप से बरसात के पहले इसको कंप्लीट कर लेना चाहिए।
हम्म.
जो हमारे समझ से ये ना विरार वेस्ट का, और विरार वेस्ट का नहीं, ये चारों तरफ का नाला सोपारा में तो और स्थिति खराब है, तो इसमें महानगर पालिका को विशेष रूप से ध्यान देना चाहिए कि जल निकासी का और यहाँ सुचारू रूप से व्यवस्था करना चाहिए।